आठ सात दोन हजार चोवीस रोजी भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे नाशिक जिल्हा आयोजित माणुसकी सोशल व ग्राहक संरक्षण फाउंडेशन संचलित ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या संकल्पनेतून गुणवंत दहावी व बारावी उत्तीर्ण झालेले गुणवंत विद्यार्थ्यांना आज गुणगौरव करून समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. जनता विद्यालय, पंचक जेल रोड, नाशिक रोड ह्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष दादाभाऊ केदारे, राष्ट्रीय उपाध्यक्ष रोहिणी जाधव, राष्ट्रीय सचिव डॉक्टर अविनाश झोटिंग, राष्ट्रीय मार्गदर्शक डॉक्टर साहेबराव निकम, राष्ट्रीय संघटक कैलास अहिरे, राज्य मार्गदर्शक विशाखा कसबे, मार्गदर्शक सौ वंदना इंगळे, मार्गदर्शक उत्तर महाराष्ट्र राजेंद्र पाटील, जिल्हा अध्यक्ष प्रकाश बोराडे, महिला जिल्हा अध्यक्षा राजश्री भावसार, नाशिक जिल्हा सचिव सविता खैरनार, नाशिक रोड विभाग अध्यक्ष अभिषेक तायडे, योजना भगत व मान्यवरांची मार्गदर्शन करण्यात आले आदी मान्यवर उपस्थित होते. जनता विद्यालय पंचक शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी मान्यवरांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आलं. गुणवंत विद्यार्थ्यांना गौरव देऊन सन्मानित केलंय. हा कार्यक्रम ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी समितीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. शैक्षणिक व सामाजिक ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचं आयोजन सोमवार आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचं संपन्न. रोखठोक पोलीस टाईम न्यूजसाठी श्याम जाधव, नाशिक.
वस्तूची खरेदी करतो तो विक्री करण्याच्या उद्देशाने करत असतो, कंझ्युम करण्याच्या, उपभोग घेण्याच्या उद्देशाने करत नसतो. त्यामुळे त्याला ग्राहक म्हटलं जातं, परंतु उपभोक्ता समजलं जात नाही. आणि तसं उपभोक्ता म्हणजे काय, तर वस्तू विकत घेतलेली असेल त्याचा प्रत्यक्ष उपभोग घेतो त्याला उपभोक्ता असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या संस्थेचं जे काही नाव आहे ग्राहक कंसात उपभोक्ता, हे समजून घेणं आवश्यक आहे. तर आपण या संदर्भात बोलायचं झालं तर ग्राहक हा जागतिक स्तरावरती राजा समजला जातो. ग्राहक हा राजा आहे, कंझ्युमर is a king. आणि त्याचप्रमाणे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ग्राहकाला जसं आपण म्हणतो अतिथी देवो भव, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, तसंच ग्राहकाला मातृदेवो भव, त्याचप्रमाणे ग्राहक देवो देवो भव असं पण म्हटलं जातं. आणि म्हणून ग्राहकाला अतिशय महत्वाचं स्थान आहे. आणि म्हणून हे जे काही ग्राहक आहे, या ग्राहकाला जर इतकं महत्वाचं स्थान आहे तर मग महत्वाचं स्थान जर असेल तर मग त्या ग्राहकाच्या संदर्भामध्ये आपल्याला हक्क काय आहे, आपले कर्तव्य काय आहे.
समजतो, ग्राहकाला राजा समजतो, तरीही आपण ऐकतो की ग्राहकाची फसवणूक झालेली आहे, ग्राहकाचा अन्याय झालेला आहे, ग्राहकाचे हक्क त्याला मिळालेले नाही. मग जर आपला भारत एवढा सुशिक्षित आहे तर आपल्या ग्राहकांची फसवणूक कशी होते? तर याचं एकमेव महत्वाचं कारण आहे ते म्हणजे ग्राहकांना त्यांचे हक्कच माहित नाही. आणि म्हणून ग्राहकाचे हक्क काय आहे, तर ग्राहकाचे कायदेशीररित्या सहा अधिकार दिलेले आहेत आणि सातवा जो अधिकार दिलेला आहे तो म्हणजे आता येऊ घातलेला आहे. तर हे सहा हक्क कोणते आहेत मी थोडक्यात सांगतो, कारण आपल्याला वेळ कमी आहे. जर आपल्याला वेळ जास्त असेल कधी कदाचित शाळेच्या मुख्याध्यापकांनी मला बोलवलं कधी तर मी एक तास दोन तास पण व्याख्यान तुम्हाला देऊ. हक्क कोणते आहे? तर पहिला जो हक्क आहे तो म्हणजे सुरक्षिततेचा हक्क. दुसरा हक्क आहे माहिती मिळवण्याचा हक्क. त्याचप्रमाणे नंतर आहे मत मांडण्याचा हक्क, नंतर वस्तू निवडण्याचा हक्क, त्याचप्रमाणे तक्रार करण्याचा आणि न्याय मिळवून मिळवण्याचा हक्क. आणि ग्राहक तक्रारीबरोबरच ग्राहकांचं जे शिक्षण आहे ते शिक्षणाचा किंवा जागृती करण्याचा हक्क, असे सहा महत्वाचे अधिकार आहेत, हक्क आहेत. आणि जो येऊ घातलेला आहे तो म्हणजे आहे वस्तू दुरुस्ती करून मिळण्याचा हक्क. हा येऊ घातलेला आहे, तो हक्क याच्यामध्ये इन्क्लूड होणार आहे. एवढे आपले हक्क असताना आपली फसवणूक होते, तर मग याचं काय कारण? तर ग्राहक आपल्या वर्तणुकीमध्ये किंवा आपल्या बुद्धिमत्तेमध्ये विचार करत नाही. तर मग त्यामध्ये जागरूकता अतिशय महत्वाची आहे. तर जागरूकतामध्ये काय ग्राहकांनी केलं पाहिजे? तर ग्राहकांनी पहिलं कोणतीही वस्तू खरेदी करताना त्यांनी वस्तूचं पक्क बिल घेतलं पाहिजे. पक्क्या बिलाबरोबरच त्या वस्तूची गॅरंटी वॉरंटी काय आहे त्याची गॅरंटी वॉरंटी कार्ड घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे जी काही वस्तू आपण विकत घेतो ती I S I standard आहे की नाही, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग जर असेल तर I S I mark असतो आणि ऍग्रिकल्चर प्रोडक्ट जर असेल तर ॲगमार्क असतो. आपण ते पाहून घेतलं पाहिजे, ॲगमार्क आहे का, स्टँडर्ड आहे का, त्याचा प्रमाणित केलेला दहा अंकी नंबर असतो, तो नंबर आहे की नाही हे पाहून घेणं अपेक्षित आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर आपल्या ग्राहकाची कुठल्याही प्रकारे फसवणूक होऊ शकत नाही. आणि जर एवढं करून सुद्धा ग्राहकाची फसवणूक झालीच तर आपल्या न्यायालयातले म्हणजे त्रिस्तरीय योजना जी काय आहे, जिल्हा स्तरावर आहे, राज्य स्तरावर आयोग आहे, राष्ट्रीय स्तरावर आहे आणि तिथं तीनही न्यायालयामध्ये जर न्याय मिळाला नाही तर सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण अपील करू शकतो. तसेच या गोष्टी हे जे
ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती यांच्या वतीने आज या ठिकाणी इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थी तसंच इयत्ता नववीतील सुद्धा गुणवंत विद्यार्थी या विद्यार्थ्यांचा.